पूर्ण झालं का नाही जेवण?
जा आला तू.
काय जेवण सांग मला, तू सांगितलं ना मग सांग.
अरे मी मी बोलले ना तुम्हाला की डायरेक्टली मी थाळीच दाखवणार आहे की आज जेवणामध्ये काय काय म्हणून खायला, कारण का तुमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल म्हणून.
खरं एवढं भारी जेवण आहे आज?
ये
तू इंस्टाग्रामला काय केलं ग? मला खूप सारे मेसेज येतात ते का Riyanshi आम्हाला रिप्लाय देत नाही, ऐकत नाही आमचं. हा काय खरं हसते काय तोंडवरती करून?
काय केलं मी, काय केलं?
मग मग तू त्या दिवशी व्हिडिओ टाकली मेकअपची, त्याला तू प्रोडक्टचे नाव काय ना सांगितले तू?
ए हे बघ, ती व्हिडिओ तश
तेव्हा तर Riyanshi ताई ऐक प्रोडक्टचे नाव सांगत नाही आणि मग सगळे मेसेज मला आले.
त्यांना सांग सॉरी, कारण का माहिती आहे का, प्रोडक्टची डिटेलमध्ये व्हिडिओ मी नंतर बनवेल. पहिला तुम्ही मला अजून कमेंट करा, मी तर बोलते अजून कमेंट करा, मग अजून स्पेशल व्हिडिओ बनवेन तेव्हाच मी, कारण की कसं आहे ना, ते अफोर्डेबल प्रोडक्ट होते ना, लोकांना माहिती स्वस्त प्रोडक्ट दाखव जरा, मग ती तशीच होती व्हिडिओ, पण त्याच्यात मी प्रोडक्ट मेन्शन नाही केले फक्त, पण मेकअप केला होता फास्ट एकदम.
मग स्पेशल व्हिडिओ बनवशील ना? आणि आज एवढी सुंदर काय दिसते, कुठली गोष्ट आहे आज?
अरे तुला माहित नाही का, आज आपले बाप्पा आलेत, बाप्पा गणपती बाप्पा.
मला तर माहिती आहे
तर चला गाईज, तर आज तुम्हाला सगळ्यांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून, माझ्या बाबाकडून पण गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. ही गणेश चतुर्थी तुम्हाला पूर्ण छान जाऊ दे आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभू दे आणि बस सगळ्यांच्या लाईफमध्ये एक हॅपीनेस येऊ दे, खूप सक्सेसफुल भेटू दे सगळ्यांना. आणि तुम्ही पण आम्हाला खूप सपोर्ट करा आणि आम्हाला चांगलं ब्लेस करा, आम्हाला पण खूप तुमचा सपोर्ट पाहिजे बस.
जे आता आमचे व्हिडिओ त्यांना ना
तर चला आज मी तुम्हाला ना गणेश चतुर्थी निमित्तानं खूप अशी सुंदर अशी एक स्पेशल थाळी दाखवणार आहे.
किचनमध्ये
हो बाबा, आज तुला सांगितलं ना माझा पूर्ण बिझी रुटीन आहे, आज भरपूर काम आहे मला, भरपूर पदार्थ बनव.
मग काय स्पेशल जेवण आपल्याला
आजचं जे स्पेशल जेवण आहे ना, मी तुम्हाला सांगणार पण नाही आणि आत्ता दाखवणार सुद्धा नाही, लास्टला दाखवणार, कारण नाही पुरी तर दिसली ना, अजून काय सांगायचं नाही, काय गेस करू नको, तुला जमणारच नाही आज गेस करायला, काय नाही, वेगळं वेगळं जेवण आहे.
का सांग ना काय हिंट तर ते पुरी आहे मला दिसते ती. हां, बटाट्याची सब्जी, अजून भेंडी का श्रीखंड पुरी,
कशाला एवढं बोलते, तोंडाला पाणी स्वतःच्या स्वतः आणतोय.
आमरस.
आमरस तर ठेवलेला आहे ह्या सीझनमध्ये तुला
सांग मग काय सांग, सांग ना काय सांगणार ना?
आहे काहीतरी आहे तर तू असंच करणार आहे का आता?
हो
नाही, पुरी तर आहे हे तुला कन्फर्म झालं ना. आणि रेसिपी एक स्पेशल आहे आज, परत
दाखवणार एक पूर्ण काय.
रेसिपी तुम्हाला एक पूर्ण बघायला भेटणार आहे, ती पण आज तुम्हाला हिंट देते मी, तर देऊन टाकते कसली रेसिपी, मिरचीची रेसिपी. आता तुम्ही लोक कन्फ्यूज होऊ नका की भजी करते की काय करते.
मिरची आणि पुरी एवढंच आहे का?
<laughs> तुम्हाला आता आपल्याला पटापट आता स्वयंपाक तर आपला रेडी होतोच आहे, तर त्यासोबत तुम्हाला मी दाखवणार आहे ही मिरचीची रेसिपी. तुम्ही बोलणार सारखी सारखी मला तू मिरचीची रेसिपी आम्हाला तू का दाखवते Riyanshi? तर मिरचीची रेसिपी खायला टेस्टी पण लागते आणि स्वस्तसुद्धा भेटते आणि ही पोपटी मिरची कोणी खाऊ शकतो. आणि नैवेद्यासाठी तुम्हाला मिरची हा प्रकार बनवावा लागतो, आपल्या साईडला करतातच मिरची, म्हणून तुम्हाला मी ही मिरची दाखवते. तुम्हाला मागच्या टायमाला मी ती रायगडची मिरची दाखवली होती आमची खोबऱ्यातली, तर ती नाही, आजची मिरची जरा वेगळी आहे खूप. ही भ-, याची भजीसुद्धा बनणार नाही आहे किंवा याला काय नाही, तुम्ही बघा मी याला काय करते. चला सगळ्यात पहिले आपण या मिरच्या घेतल्यात धुवून वगैरे सुकून चांगल्या. आता ह्यासाठी लागणारं साहित्य ते तुम्हाला मी सांगणार आहे, पण पहिल्यांदा मी मिरची कट करून घेते, अशी उभी कट करायची आहे आपल्याला. आहे ना आज मिरची आहे ना अख्खी फ्राय करायची आहे, म्हणजे अख्खी डायरेक्ट बनवायची आहे. आता गाईज आपल्याला ना अशा ह्या उभ्या मिरच्या कट करून घ्यायच्या अशा टाईपच्या. तर मी असं एक केली कट, आता तुम्हाला अजून एक दाखवते. आणि असं वाटलं की कुठे मिरची थोडीशी हे आहे, डॅमेज आहे, म्हणजे खराब आहे थोडीशी, ना मार्केटमध्ये ना अशा बऱ्याचशा मिरच्या आल्या, जसे की एक जाडी मिरची पण आली, काय तिला बोलतात, ढोबळी मिरची टाईप आहे ना, अशी लांबडी, ती पण तुम्ही घेऊ शकता, ही पण घेऊ शकता. पण मला असं वाटतं ही कमी तिखट आहे, म्हणजे तिखटच नाही आहे ही, तर ही मस्त वाटते खायला म्हणून मी ही घेतली. तर ह्याला असं आपण असं वाटतं देठ आहे असं, तर काढून घेतलं मी आणि अशी चीर मारायची मिरचीला. तर मी असं करून सगळ्या मिरच्यांना चीर मारून घेते. बघा गाईस, अशा सगळ्या मिरच्यांना मी उभे असे कट लावून घेतलेत. आता तुम्हाला मी ह्याच्यातलं मिश्रण सांगते की ह्याच्यामध्ये आपल्याला काय भरून आहे तव्यावरती तवा फ्राय करायची. ओके, कट करून घेतलं सगळे. आता तुम्हाला मी ह्यातलं मिश्रण दाखवते काय भरायचं आहे. एकदम सिम्पल आहे, हळद आणि मीठ. हळद आणि मीठ दोन नाही घ्यायचे, याच्यासोबत अजून आपल्याला घ्यायचे ॲड करायचे. तर हळद मीठ तर आपण घेतले आणि त्यासोबत आपण इथं मिक्स करणार आहे तो शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट असा करून घ्यायचा आणि बघा याच्यात मी टाकते आणि मी सुक्कं करणार आहे हे, याच्यात पाणी वगैरे काय नाही ॲड करणार. हे मिक्स करते आणि हे आपल्याला आपल्या मिरचीमध्ये भरायचं आहे. खूप छान लागते ही मिरची. आणि हवं तर तुम्ही ह्याच्यात लिंबूचा रस मिसळू शकता, पण मी वरून लिंबू मिसळणार आहे. हे बघा मिक्स केले. हां हां आहे ना बेटा,
आणि छोटू आली आमची.
ती तर काय बाबा काय. चला याच्यात मी भरून घेते सुक्कच. ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं करून भरायचं आहे सुक्कं. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक शेंगदाण्याचं कूट करू शकता. आता मी हा एकदाच केला होता, तर मी थोडंसं वांग्यासाठी केला होता, भरलेला वांग्यासाठी, तर तो असा मी मोठा केला होता. तर असं भरते मी आणि खूप मस्त लागतं ही मिरची अशी भरलेली शेंगदाण्यामधली. तुम्ही खाल्ले कधी शेंगदाणा मिरची?
हां, तूच दिली ती कधीतरी बनवून.
कधी खाल्ली? नशीब आठवलं माणसाला या खाऊन घेऊन. असं मी सगळं भरून घेते आणि मग तव्यावरती तुम्हाला दाखवते कशा प्रकारे फ्राय करायची. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या भरून घेतल्यात. तुम्ही शेंगदाण्याचं कूट थोडंसं लहान पण घेऊ शकता, तर मी असंच घेतला कारण मला असंच आवडतो आमच्या घरात पण सगळ्यांना. तर आता मी आहे ना तव्यामध्ये तेल टाकलं. आपण याला शॅलो फ्राय करतो, डीप फ्राय नाही करत आहे. डीप फ्राय केलं त्याला कोटिंग लावायला लागतं. तर आपण ह्याला तव्यावरती असंच फ्राय करतो आणि खूप सुंदर लागणार आहे मिरची खायला.
याच्यासाठी तुला कमेंट आलेलं बरोबर की ही रेसिपी दाखव, तर आज
ही ना ते लोक आता मला बोलतात तुम्ही मिरचीचीच रेसिपी दाखवा मला. ह्यांना मी किती वेळा मिरचीची रेसिपी दाखवले. चला आपण मिरची ठेवूया एक एक करून.
मग दुसरं दाखवलं काय तरी.
हा, आणि टेन्शन नाही घ्यायचं, हे पडतं असं, कारण मिरचीला शेप नसतो ना बिलकुल पण, म्हणून तर हे एक एक करून ठेवून द्यायचे.
सगळे होतील वाटतं.
हां, सगळे असेच करायचे तव्यावरती. आणि थोडेसे अजून खरपूस भाजले ना, म्हणजे जरा काळसर, तर अजून छान लागतात त्या.
वा, उडतात ना.
हा बाबा उडतात पण, सांभाळून करा काम. चलो आता मी हे ना ठेवते आणि याला फ्राय करते, then तुम्हाला सगळं मग दाखवते. काय ना आता मी काय करते ह्याच्यावरती ना मी थोडं झाकण ठेवून देते थोड्या वेळासाठी, तुम्हाला दाखवते.
दाखव ना, दाखव ना प्लीज.
दाखवते दाखवते दाखवते. चला गाईज, तर गाईज आज आहे आपल्या घरामध्ये जेवणाला ही व्हेज थाली एकदम स्पेशलवाली, जी की तुम्हाला मी दाखवते एक एक करून की आपल्या घरामध्ये आज स्पेशल थालीमध्ये काय काय बनले. ते बघा, इथे आहे छोलेची भाजी, इथं सगळ्यांची फेवरेट आहे. छोलेच्या भाजीसोबत आपण केली इथं पुऱ्या मस्तपैकी अशा, आणि ना राईस आहे इथं, आणि भरलेली मिरची आहे, लोणचं आहे, पापड आहे आणि सगळ्यांचे फेवरेट मोदक आहेत. आणि तुम्हाला एक सांगते की हे काय आहे, तर सगळ्यांना वाटतं ही डाळ आहे, तर ही डाळ नाही आहे. तर मी याच्यामध्ये ना अख्खे मूग आहेत ना, त्याचं असं ना एक वरण बनवलं आहे, खूप छान. याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी याची रेसिपी तुम्हाला देईल. खूप छान लागते, आपल्या वरणपेक्षा पण सुंदर लागते, म्हणून आज मी हे मुगाचं वरण बनवले असं. तर तुम्हाला जर पाहिजे असेल याची रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि हां, मी अजून सांगेन तुम्हाला की हे मोदक जे तुम्ही बघताय हे इन्स्टंट मोदक आहेत, जे मी स्वतः घरामध्ये बनवलेत. त्याच्यामध्ये केसर वगैरे जे काही टाकले, तुम्हाला एकदम सुंदर दिसत असेल हा मोदक. तर हा मोदक बघा, तुम्हाला दाखवते मी. तर ह्याची तर रेसिपी मला वाटते बहुतेक लोकांनी बघितली असेल, पण कोणी नसेल बघितलं ती रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे अपलोड केली, तुम्ही बघा. खूप इन्स्टंट आहे, तीन वस्तूंपासून हा मी मोदक केला आहे, तर तुम्हाला बघायचं तुम्ही बघू शकता. तर ही तुम्हाला माझी थाळी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्पेशल याच्यामध्ये चमचमीत तर मला वाटते भरलेली मिरची, ती तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे खूप. तर आज गणेश चतुर्थीनिमित्त मी ही व्हेज थाली बनवली, कशी वाटली तुम्हाला प्लीज मला तुम्ही एक कमेंट करा आपल्या बाप्पासाठी, की मला पण छान वाटलं की तुम्ही मला एक कमेंट केली आहे थाळीसाठी पण आणि बाप्पासाठी पण. तर आज तर मग मस्तपैकी जेवण घेणार आहे पोट भरून. तर तुमच्या घरी गणपतीला जेवण आज काय बनवले फर्स्ट डेला मला तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे कशी नेक्स्ट टाईम मी ती रेसिपी ती थाळी नक्की बनवेन. आणि गणपती किती दिवसाचे आहेत सगळ्यांच्या घरी ते पण सांगा, कारण की दीड दिवसाचे तर असतातच, पण अजून किती दिवसाचे गणपती आहेत ते पण सांगा. आणि चला आपण आता एन्जॉय करूया ही आपली स्पेशल व्हेज थाळी. तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय आणि हॅपी गणेश चतुर्थी सगळ्यांना.